आपल्या रणजित सरांचा सर्जा सुंदर ही भेटली तर गाडी काही राहणारच बोलायला.
हा.
रणजित सरांनी आम्हाला बैल द्यावा एक मैदान, त्यांना पण बैल कळेल किती पळतोय ना अख्ख्या महाराष्ट्राला.
आपल्यापाशी जीवा पाडा काय तर आपली आतले एक प्रकार म्हणजे म्हणायला
वायदी मागितली की आम्ही आपलं गप बसतोय.
शेट तर नमस्कार मित्रांनो, आपण अं, आज सुळेवाडीचं मैदान आणि सुळेवाडीच्या मैदानावर आलोय, परंतु आपण हेळगावात जाऊन अं, ह्या शंभूची मुलाखत घेणार होतो. अं, गेल्या वर्षी कोरेगावच्या मैदानात चार नंबर केलता आणि आपण मुलाखत घेतली होती, म्हणजे गटपास झाला, पोरं अं, खुश होती आणि आपण मुलाखत घेतली आणि त्यानं गेल्या वर्षी कोरेगाव मैदानात चार नंबर केला. ह्या वर्षी पण अं, ह्यो बैल आपण आपल्या वासराला घातला मित्रांनो, परंतु वासरू आपलं फुगलं एकदम, त्यामुळं त्यांना पळता नाही आलं. परंतु नऊ तारखेला त्याने एक नंबर केला, त्यानंतर बारा तारखेला आपल्याबरोबर पळलं, त्यामुळे आपलं वासरू फुगल्यामुळे तिथं पळवलं नाही आपण. बारा बारा नंतर पंधरा तारखेला त्यानं दोन नंबर केला. मित्रांनो, शंभू मुंबईवरून नरेश शेठ राजने यांचा शंभू आहे आणि चालू सीझन मध्ये चालू म्हणजे मित्रांनो मुंबईचा बैल आहे. आणि कसं होतं, अं, सर्वसामान्य पोरांपाशी सांभाळा आहे बघा, मोठ्या लो- शेटची ब- बैल मोठ्या मोठ्या लोकांपाशी असते ती किंवा नियोजनबद्ध असणार, परंतु हे शेटच गरीब आहे, गरीब आहे एक प्रकारे, त्यामुळं सर्वसामान्य पोरांपाशी बैल ठेवा ठेवायला दिलाय. नवीनच पोर आहे ती, परंतु जर नियोजन आणि तो बैल एवढा पळतोय मित्रांनो, काय हो सांगचाल बैलाबद्दल?
बैल आपला पळतोयच, फक्त आपल्याला पैरच होत नव्हतं.
हम्म. बर, हे कसं बैलाचं बैल तुमच्याकडे कसं आलं काय?
बैल पहिला आपल्या पैसे होता, लहानपणी आपण वासरू विकत घेतलेलं, परत इकलं नरेश शेठ यांना.
हा. हा. हा.
परत आदत मध्ये एकदा आला आपल्याकडे, कोरेगावात राहिला का नाही, हा, परत कोरेगावात राहिलं, परत वासरू गेलं, आता बैल चौसा झालाय, आता आपल्या पैसे आलाय डबल आला.
मग नरेश शेटनं तुमच्यापाशी सांभाळा दिलं तर? हा. डबल. म्हणजे ह्याची अं, लहानपणापासून खाचखोड्या तुम्हाला माहित आहे त्या, परंतु सर्वसामान्य साधं पैरं टाकते मित्रांनो बघा, आणि साध्या पायऱ्यात त्यांनी एक दोन नंबर मध्ये राहते ती. आल्या आल्यापासून कितवा गोल आलाय?
आल्यापासून दुसरा गोलाल दोन वर.
दोन गोला झालं,
पहिले आदतला एक नंबर केला, आता ओपनला दोन नंबर.
हा, दोन नंबर केला मल्हार बरोबर.
हो, मल्हारवर.
इच्छा काय आहे कुठल्या बैलाबरोबर पळावं, म्हणजे ह्याचा पळ कुठल्या बैलाबरोबर अं, होऊ शकतो?
आपल्या रणजित सरांचा सर्जा सुंदर ही भेटली तर गाडी काही राहणारच बोलायला.
सरांचं म्हणणं आहे की बैल तेवढा पळायला पाहिजे,
शंभर टक्के पाहणार सरांच्या बैलावर.
आणि सराची एक अट आहे की बाबा ती गरीबालाच बैल देतात जर फुकट म्हणल्यावर.
त्यांना फोन लावला पण ती म्हणले ती करूया नियोजन, बैला नियोजन झाले, तुम गरीब आहे म्हणल्यावर तुम्हाला शंभर टक्के बैल देणार.
हा. बर, काय वाटतंय तुम्हाला, क- कधी भेटेल बैल?
नाही देतो म्हणले, तिने तारीख सांगितल्या, ती तारीख झाली की म्हणले बैल कधी बी देतो.
हा. बर, काय हो सांगचाल बैलाबद्दल? अं, सनी कोण आहे, काय सांगचाल बैलाबद्दल? अं, भरपूर अं, अडचणी आल्या, बैल आता एवढा पळतोय, मग अडचण काय येते नक्की?
अडचण पायऱ्यालाच येते.
हम्म.
काल आपण फोन लावलेला सरांना, म्हणलं शेटकडं आम्ही बैल आमच्यासाठी आणलाय, आमच्या आनंदासाठी आणलाय इथं, तुम्ही बैल द्या.
हम्म. हा.
रणजित सरांनी आम्हाला बैल द्यावा एक मैदान, त्यांना पण बैल कळेल किती पळतोय ना अख्ख्या महाराष्ट्राला बी कळेल बैल किती पळतोय आमचा.
बर.
हम्म? तेवढं त्यांनी करावं.
बघू आता काय होतंय पुढं.
तर आदत मध्ये कि- काय गाजवलं त्यानं, किती गाजवलं काय?
आजच म्हणजे इथं बिनजोड एक बी मार खाल्ला नाही.
हा.
चांगली चांगली मारलीच, जी खुन्नसवर बिनजोड होत होती का नाही त्यांना बी मारले.
हा. हा. बर.
टॉपची वासर बिसर मारली.
मग आता नियोजन कसं असतं म्हणजे अं, एका अड्ड्याला पाच हजार रुपये खर्च आहे. शेट शेटनी बैल तुम्हाला म्हणजे अं, अं, दिलाय समजा की तुम्ही जाणलाय शेटकडनं बाबा सांभाळायला एक प्रकारे, आणि बैल तुमचा ना तुमचा पहिल्यापासून शेटने म्हणजे इथं पाठवून दिलाय. कसं असतं नियोजन, कसं असतं?
नियोजन आपली पोरं आहे ती समजी, पैसे लागले तर आपणच घालतो.
हम्म. बर.
केतन आहे आपला, विनोद दाजी, सनी, शुभम निकम, बाबले आपला, आपली समजा काका पाटील, समजा आपली पोरं आहेत ती घालते पैसे.
हा. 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 बर. बर.
मी आहे म्हणा.
शेट शेट विषय काय सांगचाल?
शेट आपलं म्हणजे मोठ्या भावासारखंच आहे ते.
बर.
शेटचं आपल्या संबंध पहिल्यापासून विश्वासाने एवढा शेटने एवढी मोठी वस्तू दिल्या आपल्यापाशी.
हा.
जेव्हा पडापू काय आहे आपली आतले एक प्रकार म्हणजे म्हणायचं म्हणजे काय आहे आपलं.
एक प्रकार शंभू म्हणजे काहीच. तर मित्रांनो बघा, अं, शेटला शेटने पण सांगितलं की अं, शंभर टक्के वस्तू गुलालात राहू शकते कंटिन्यू, प्रत्येक मैदानात गुलालात राहू शकते वस्तू का तरी पण मग चुकतंय कुठं तुमचं काय अजून मला?
पैरच आपल्याला होत नाही ते व्यवस्थित, त्यामुळं वस्तू गुलालात आहे.
हम्म. पण पैरे का होत नाही तो नक्की?
तेच की वायदी मागते ती मागते ती, आमच्याकडे एवढं पैसे नाही ते वायदी हे द्याय.
हा.
त्यामुळे आम्ही आपलं मग प- वायदी मागितली की आम्ही आपलं गप बसतोय.
शेटने अजून एक बैल उतरवला इथं.
हो बा कशी.
हो, उतरले.
बरं, ती बिनजोडला ते तिथं इथं जर ते गाजवलं, आता मी बघतोय स्वतः माझ्या बैलाबरोबर पण घातला मित्रांनो, पण माझी माझ्या बैलाची एक प्र- प्रकारे फुगला बैल तिथं कोरेगावच्या मैदानावर, नाहीतर त्या ठिकाणीच आपल्याला कळलं असतं काय चीज आहे की बाबा सर्वसामान्य बैल घेऊन किती अं, गट सेमी काढू शकतो का नाही, तर हे दाखवलं असतं. परंतु काय असतं माहिती आहे का, एक नशीब लागतं आणि नशिबानं आपला बैल तिथं फुगला, आजारी पडला एकदमच मैदानावर फुगल्यानंतर आपण हाणला नाही. पण अं, मुंबईमध्ये काय काय केले?
मुंबईमध्ये एक बी बिनजोड मार नाही खाली, चांगल्या चांगल्या गाड्या मारल्यात.
एक किती बिनजोड झाले जिंकले मला सांगा ते.
दोनशे एकवीस. दोनशे एकवीस बिनजोडचा मानकरी आहे.
म्हणजे बघा अं, मित्रांनो, दोनशे एकवीस बिनजोड झाल्या मुंबईमध्ये, एक पण हरला नाही. आणि अं, घरच्या गाडीच्या म्हणजे शेजाबरोबर दुसरा शंभू आहे, बारका छोटा शंभू, ह्या दोघांचे किती झाले बिनजोड?
दोघांच्या शंभर दीडशे झाले असतील.
म्हणजे तुम्ही इथनं जरी बैल नेला तर तुमचं लक्ष मुंबईकडे होतं.
हो, आपलं असतंय लक्ष. लाईव्ह शेड बीड व्हिडिओ कॉल करते बायला, काय विषय नाही.
होय. म्हणजे अं, अजून काय सांगचाल दादा, काय म्हणजे काय विषय पोरांचे एवढे पोर म्हणजे पोरांचा जीव बघून आपण इथपर्यंत आलो मित्रांनो, काय नक्की बैलाचं म्हणजे अजून काय अडचण येते?
बैलाचा विषय असा आहे की बैलाचं लहानपण बालपण हेळगावतच झाले.
हम्म. हम्म.
सगळं पोरांनी लहान पोरागत सांभाळले त्याला आता पोहतर आणि सगळ्यांचा जीव बैलावर आहे.
हम्म. बर.
मुंबईत जरी गेला तरी काय अडचणी आली तरी पोरं पण ते सेट बैल कसा आहे काय आहे, चौकी सातत्यानं असते, त्यामुळे काय अडचण नाही.
हम्म. हम्म. बर.
आणि बैल लहानपणापासून कधी त्याच्या वय एवढं लहान असताना सुद्धा मोठ्या गाड्या आम्ही धरल्या होत्या, कधी त्यानं मार खाल्लेला नाही.
हम्म. बरं, आता पहिलं एक नंबरचं मैदान नऊ तारखेला तुम्ही अं, मला वाटते आठ बैल किती किती दिवस झाला उतरवलाय?
बैल आता एक दोन तीन दोन तीन आठवडा झाला. तीन तारखेला तीन तारखेला.
म्हणजे तीन तारखेला उतरवलं, पाय नऊ तारखेला डायरेक्ट पायरा केला तुम्ही. तीनला उतरवला, नऊला एक नंबर केला.
हो.
कसं केलं ते नियोजन, कसं केलं?
ती अक्षय ड्रायव्हर हरपवाडीकर.
हा, त्यांनी नियोजन केलं.
तिने नाही, तिने नियोजन आपलं केलं. रात्री आठ वाजता ते नियोजन झालं.
हा.
तिकडे पोया म्हणून आपण चांगल्याना फोन केलं, पण ती म्हणली तुमचा बैलाची व्हिडिओ नाही, ती बैल मुंबई एक फेरा पळल असं जसं बैलांनी तिथे एक नंबर केला.
हम्म.
परत लय जणांचा फोन आला पोया बिया.
हम्म. बर. नाही नाही, पण कसं तुमचं सुचलं कसं बाबा की आपल्याला पाडेगावचा मल्हारच?
तुम्हीच केलं की.
मी नियोजन केलं मित्रांनो, आता पाडेगावचा मल्हार आणि ह्यो मला माहिती आहे गाडी पोहेल, पण हे म्हणले मला पाडेगावचा मल्हार पाहिजे. तुम्ही सुचवला बैल, त्याबद्दल काय सांगता? कसं सुचवला काय?
बैल पळतच जातो, त्याला पैर होत नव्हतं आणि तुमच्या मग पैर झाला आपल्याला, आपला बैल गुलाला आला, दोन नंबर झाला तिथं.
हम्म. बर. पाडेगावच्या म- मल्हार मित्रांनो, तो अं, ठाम उजवीनं उजवीचा बैल आणि हा ठाम डावीचा बैल. म्हणलं बघू अंधारातले दोन बैल जुळवून बघू. त्या म्हणजे आपल्या काय हातात नाही, परंतु ह्या बैलाच्या पळाव आणि त्या बैलाच्या पळाव मला माहित होतं गाडी राहील आणि दोन नंबर केला. किती आलं बक्षीस काय?
बक्षीस पंचावन्न हजार रुपये आलं.
पंचावन्न हजार रुपयाचा मानकरी झाला. म्हणजे आता दोन तीन मैदान खेळायला सरळ झालं.
मानकर. हो.
अजून काय म्हणचाल बैलाबद्दल?
धन्यवाद.
आणि
बैल डाव्या खांदी एक नंबर, म्हणजे आतनं बाहेरनं कसा पण पब्लिकला हाणला तरी चालतोय, काय प्रॉब्लेम.
हा.
बैलानं कधीच आपल्याला नाराज केला नाही कुठल्याच मैदानात.
बर.
त्याच्याकडून शंभर टक्के पब्लिकनं फुल स्पीड, काय विषय.
पब्लिकला पळतोय हे बैल. आता मुंबईचा बैल म्हणलं पब्लिकनं पळणार, त्याला पब्लिक इथलं पब्लिक छाटछूट वाटत.
हो, फुल स्पीड लावतो पब्लिकला, काय प्रॉब्लेम नाही.
गाडीवर कसा पळतोय बैल?
गाडी क- गाडी पासच होऊन देणार नाही ते,
किती पण काय झालं तर.
शेजारी कोणाची बी गाडी असली तरी
किती पण काय पण होत्या.
हम्म.
शेजारी कोणाची बी गाडी असली तरी गाडी पासून देणार नाही बैल.
हम्म.
तिथं मग कुठलाही जरी मोठा टॉपचा असला तरी शेजारी गाडी वासरू सोडणारच नाही.
बर, तुमचा नंबर सांगा बरं जरा.
त्र्याऐंशी छप्पन्न त्र्याऐंशी छप्पन्न सत्याऐंशी झिरो नऊ त्र्याऐंशी.
मोबाईल. हा. हा. मित्रांनो बघा, अं, मी का नंबर दिला कारण ही ओळख पण होईल आणि अंधारातला जर टॉपचा बैल पाळणार असला, ह्यांना पाठवलं व्हिडिओ तर हे बघतील, ह्यांना मान्य असलं तर बाबा ते बरोबर पायरा करतील. आणि तर मित्रांनो बघा, अं, तुम्हाला कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळ वाटते की बाबा खरंच एव- म्हणजे ती वस्तू पण तुमची तशी आहे म्हणून म्हणतोय की डावीचा फिट बैल आहे, उजवीच्या कुठल्या पायऱ्यात पळ वाटते?
राहुल पाटलांना मथुर.
हा.
तिची ना आपली गाडी तर लय पळेल.
मथुरची तुमची का व कसं का म्हणून म्हणताय?
मथुर येईन तुम्ही.
म्हणजे मथुरला पुरलं का बैल ह्यो?
शंभर टक्के पुरणार की.
नाही पुरला तर?
बैल गाडीत भरून त्यांच्या देणार आपण.
म्हणजे शेटच्या माघारी.
हा, शेडच्या माग बैल पुरणार हो.
शेट स्वतःच म्हणतात कुठल्या पण बैलाला कमी पडला तर म्हणेल ते ऐकेल. मग त्याचा काय विषय, शेट सुद्धा म्हणलं की बाबा बैलच देतो त्यांना, बैल आपली वस्तू कमी पडू शकत नाही, शेटला पूर्णपणे विश्वास आहे.
विश्वास म्हणजे बैलाला आपल्या आतापर्यंत बैलच पुरला नाही. त्या दिवशी बैल पुरला, दोन नंबर झाला. बैल किती पाहा तुम्ही बघितलं.
तुमच्या चॅनलच्या मार्फत चांगलं पैर हो टॉपचं बैलाला. बैल आपला डावीनं पोहतो एक खांदी आतनं बाहेरनं उजवीचं चांगलं पैर झालं की आपण एक नंबर करणार जाईल एक दोन नंबर.
बरं, आता ह्या बैलाविषयी किंवा हे बैल तुमच्याकडे होता परत गेला, ह्या बैलाविषयी काय सांगचाल तुम्हाला? म्हणजे ह्या बैलाचं तुमचं नातं काय आहे? डोळ्यात पाणी उभं राहिलं तुमच्या.
नात म्हणजे आपलं पहिल्यापासून जेव्हा आपल्या ह्याच्यावर लहानपणापासून सात महिन्यात असताना आणलाय आपण ह्याला.
सात महिन्यावर.
हो, शुभम पैसे होता, शुभमने घेतलेला आपला शुभम आहे की नाही त्याने घेतलेला.
हा.
पण समधी पोरच बघायची गावात विकत घेतलेला गाईच्या समधी पोर असायची.
हा.
शुभम मी म्हणायचा नाही बाबा माझा बैल आहे असं तसं नाही. समजा बा- जीव असल्या का ते सांभाळायची समज.
बरं, आता वैरणीचं कसं तुम्ही हे उली उली वैरण आणलं, मला कळलं की बाबा ह्यात ह्याच्यात हे शेतात वगैरे ह्याच्यात त्याच्यात थोडं म्हणजे एवढं पर्यंत केलं या बैलासाठी तुम्ही.
आता बी तीच चालू आहे मक्का बिक्का शेडाव आहे की मक्का बिक्का वैरण भरडा बिरडा टाइम पोरं चोवीस तास गोट्या असते ती.
म्हणजे कुठं असे म्हणजे वैरण ह्याच्या त्याच्या प्रत्येकाच्या उली उली आणता घर.
हो, प्रत्येकाच्या रानातली जी शेती आहे ना प्रत्येकाला हे जग गावात तिची मका असं आणते ती पोरं.
हा. हम्म. बैलावर लय जीवा.
लय जीव काही नाही आपला आतलं.
बर, अजून क- म्हणजे कसं होतं ज्यावेळेस अं, बैल हरतो किंवा बैलाला बैल पुरत नाही त्यावेळेस काय वाटतं?
काय म्हणजे आज नाराज झाली बघा किती.
हम्म.
असा विषय आहे ना, बैल पुरला की एकच नंबर करा. ज्यावेळी बैल नव्हता त्यावेळी बांधावर बसून बघत होतो.
हम्म.
असा सुट्टा एक बैल गेला की म्हणायचा आपला शंभू सुट्टा एक नंबर करणार, इथं दोन नंबर करणार. ती स्वप्न आता पूर्ण व्हायला लागली आपली.
बर.
असा विषय ना, बैलच आपला पळत होता.
आणि आदत बरोबर त्यांनी त्यांना कशी त्याची गाडी बांधून का मोकळं सुटत होत?
बांधून बैल तीन फेऱ्या गाडी बांधून पाहत बरं.
तिन्ही फेर गाडी बांधून पण ओढत होता.
हा, गाडी ओढत तीन फेर गाडी बांधून पाहत.
मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करतो. आणि कसं होतं, जर बैल पळत असेल तर त्याला पहिरं झालंच पाहिजे. हे वैयक्तिक माझी इच्छा आहे. आणि शेठचं नाव काय आहे पूर्ण?
नरेश शेठ रांजणे मुरबाड.
तर बघा, नरेश शेठचा बैल आहे आणि बऱ्यापैकी मुंबईचे लोक नरेश शेठला ओळखत पण असतील. राजा माणूस आहे आणि बैल पण चांगला पळतोय. ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की धनाभाऊ आपला आपला असा असा बैल पळतोय, त्यासाठी आपण पाडीगावच्या मल्हारबरोबर त्याचं नियोजन केलं. तिथं सुट्टा दोन नंबर म्हणजे अं, टाकाटाकीत दोन नंबर झाला मित्रांनो. तर अं, एवढं म्हणजे शेठचा बैल आहे बघा. लोक नावासाठी खेळ खेळते ती, पण शेठ बैलासाठी खेळत जावा. माझा बैल बैल अं, चालू राहिला पाहिजे. शेठचं म्हणणं आहे, मला नाव नको काय नको, शेठच्या नावावर नाही पळत पण तुमच्या नावावर गाडी पळते का हो?
शेठचंच म्हणणं आहे की तुमच्या नावाला यश आहे. श्री गजानन प्रसन्न एस पी वाय जळगाव या नावानं बैल आदत मध्ये पण राहिला आणि जिथं जिथं त्या नावानं गाडी नोंदवली तिथं आपल्याला गुलाल फिक्स आहे.
हा. हा. हा.
त्यामुळे शेठचंच म्हणणं आहे की तुम्ही कुठेही जावा पण त्याच नावानं ना गाडी नोंदवा, कारण त्या नावाला यश आहे. आणि आम्ही प्रत्येक वेळी बघतोय की श्री गजानन प्रसन्न एस पी वाय जळगाव या नावानं गाडीला स्टार आहे ती.
बर.
त्यामुळं प्रत्येक मैदानात आम्ही गेलो तर नाराज नाही केला आम्हाला. आणि ग्रुपच्या नावानं बैल पळतो. आमच्या शेठचंच इच्छा आहे की तुमच्या ग्रुपच्या नावानं पळवा इकडं.
बघा मित्रांनो, मोठ्या मनाचा माणूस. आज अं, ह्या क्षेत्रात अं, माणसं पैसे घालून नावासाठी काही येते ती, पण शेठचं म्हणणं आहे की माझा बैल गुलाल राहिला बा झालं, माझं नाव नसलं तर चालतंय. बघा, असा शेठ पाहिजे. धन्यवाद.